राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा Abtak News India. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
मालेगाव तालुक्यातलं जे निंबोला गाव आहे, या गावातील जे काही शेतकरी आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता नाही. तो जो रस्ता आहे तो नदीच्या किनाऱ्याला जो रस्ता आहे तिथं कोणाचं शेत जात नाही, कोणाची खाजगी मालमत्ता नाही किंवा कोणाची खाजगी शेती नाही. आणि त्यांना ज्या सुरुवात ज्या रस्त्यापासून होते तो रस्ता जो आहे तो गावठाणमध्ये येतो. त्या गावठाणावर कोणाचं अतिक्रमण पण नाही, परंतु फक्त एक अडवणूक म्हणून या शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते. ते फक्त 2 ते 3च लोक आहेत जे जाणून बुजून यांचा रस्ता अडवतात. परंतु आज एवढी वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची निंबोल्यातल्या की त्यांच्या घरात लग्न जरी असलं तरी त्यांना ते पाहुणे घेऊन जायला सुद्धा रस्ता नाही. आज त्यांचा शेतीमाल अक्षरशः मका, गहू, बाजरी, कांदे अक्षरशः सडतायत. त्यांना माल सुद्धा बाहेर आणता येत नाही. अक्षरशः 4-5 ट्रॅक्टर मका आणि कांदा सुद्धा सोडून गेले त्यांचा. म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना आज भेट घेतली, त्यांना सांगितलं जर यांना न्याय मिळत नसेल तर आम्ही त्यांना इशारा पण दिलेला आहे. 24 नोव्हेंबर रोजी आम्ही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत बेड्या आंदोलन करणार आहोत. कारण काय आहे की जर कुठलाही अडथळा नाही, कुठलंही कारण नाही, मग जाणून बुजून रस्ता का अडवला जातो? तो पण शेतकऱ्यांचा रस्ता जर अडवत असेल याच्यात कुठेतरी ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि पोलीस पाटील यांनी जर व्यवस्थित दखल घेतली नाही तर भविष्यात जरी आंदोलन कधी चिघळलं याची सर्वस्वी जबाबदारी निंबोले ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि पोलीस पाटलांची राहील. मी तर म्हणतो जर यांना रस्ता देत नसेल तर ग्रामपंचायतवर सरळ पंचायत समितीने आणि शेतकऱ्यांनी गुन्हा दाखल करा, जेणेकरून हा यांना न्याय भेटू शकत नाही. म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला परत नम्र विनंती आहे की यांना लवकरात लवकर न्याय मिळावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
हा, आपली भेट झाली, बोलणं पण झालं आपल्याला तहसीलदार साहेबांचं. काय आश्वासन दिलं त्यांनी?
त्यांनी चर्चा केली, आपलं बीडीओ साहेबांची चर्चा केली, काही ग्रामसेवकांची, तलाठींची. परंतु समजा चर्चेमध्ये जर विषय सुटत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण चर्चेतून जर हा विषय सुटत नसेल, हा प्रश्न सुटत नसेल तर शेतकऱ्यांना रस्ता कसा मिळवून द्यायचा ते आम्ही लोकशाही धडक मोर्चाच्या माध्यमातून त्यांना दाखवून देऊ.
विषय असा आहे की आम्हाला गावातून शेतात जायला रस्ता नाही. आमचा माल सडतोय. फक्त आमची मोटरसायकल जाते. लग्न खतकारे किंवा माल काढायला खूप अडचण येते आमची. त्यामुळे शासनाला एवढी विनंती की आम्हाला रस्ता भेटावा.
कांदा सुद्धा अजून तसाच पडलेला आहे.
आमचा कांदा अजून तसाच पडलेला.
आमचा कांदा सुद्धा अजून तसाच पडलेला आहे. मका आता काढून पडलेली आहे. 2-3 ट्रॅक्टर मका इथून घेऊन जायला सुद्धा रस्ता नाही. आणि आम्हाला अडवणूक करून जाते. आम्ही डायरेक्ट शिवरस्ता सोडून फक्त गावठाणमधून जायची तयारी करतो तरी आम्हाला जाऊ देत नाही.
हा, कोणी जात नाही तिथं? काय सांगतात?
ते म्हणतायत इथून तुमचा काही संबंध नाही, इथून आम्ही नाही जाऊ देणार.
हा, मग तुम्ही तक्रार दिलेली हो का तिथे?
तक्रार त्यांच्याकडे तक्रार दिली आम्ही. गाव एक JCB लावला, रस्ता तयार केला, पण रस्ता अडवणूक असल्यामुळे आम्हाला जाऊ देत नाही.
किती वर्षापासून आपल्याला हा त्रास आहे?
आम्हाला हा तरी 12-13 वर्ष झाले. हा आम्हाला त्रासच आहे आणि रस्ता असा आहे की आम्हाला जायला पण जागा नाही. आणि कोणी पाहुणे पण आले तर आम्हाला गावातच गाड्या थांबवाव्या लागतात. मग मोटरसायकल घेऊन आणि मोटरसायकलवर बसून आणि घरी आणावं लागतं. आणि मग आम्ही त्यांना सांगितलं प्रेमात, त्यांनी आमचं कोणी ऐकलंच नाही. ग्रामपंचायतला सांगितलं, गावात पण आम्ही तक्रार केली, तरी पण त्यांनी काही विषय घेतलाच नाही. आमचा अजून मालही पडलेला आहे. मग आम्ही त्याच्यानंतर असा निर्णय घेतला की शेखरदादांना आम्ही त्यांची मदत घेतली. तर ते बोलले, ठीक आहे, आपण करू शकतो असं. तरी बी आम्ही अजूनही विचारूनच घेतलं त्यांना, पण त्यांनी काही आम्हाला निर्णय दिला नाही. तर आता आम्हाला शेखरदादांची मदत घ्यायची.
हा, मग शेखरदादा जे भूमिका घेईल त्या भूमिकाच्या सोबत तुम्ही राहणार का?
हो, राहणार आम्ही शेखरदादांची. आम्हाला आंदोलन करू आम्ही, आम्हाला रस्ताच पाहिजे. तर माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झाला होता की त्यांचं संतुलनच नव्हतं, डायरेक्ट बोलण्याचा विषय नाही, काही नाही, काही नाही. तर आम्हाला घेऊन जाणं म्हणजे नदीतून पाणी होतं भरपूर. माझा मुलगा आणि मी स्वतः आम्ही गाडीवर बसून गावापर्यंत न्यायचो. त्यांची कंडिशन गाडीवर पण नव्हती. अशा वेळी कोणी मदत तर नाही करत, पण मग रस्ता तर यांनी द्यायला पाहिजे ना आपल्याला.
बरोबर.
तर मग आम्ही आमच्या मिस्टरांना दुसरीकडे रस्त्याला नेऊ, म्हणजे गाडीवर घेऊन जायचो आणि तिथून मग दुसऱ्या मोटरसायकलवर बसून आणि मग मालेगावला यायचो.
एवढी वाईट परिस्थिती आहे.
एवढी वाईट परिस्थिती तेव्हा काढली आम्ही, तरी सुद्धा मदतीला कोणी आलं नाही.